इचलकरंजीत मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी टाळ मृदुंगाच्या निनाद आणि भक्तिरसात तल्लीन. एकाच वेळी 11,000 महिलांनी हरिपाठ म्हणत केला विक्रम. इचलकरंजीमध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी टाळ मृदुंगाच्या निनादात आज भक्तिरसात न्हावून निघाल्या. एकाच वेळी 11,000 महिलांनी हरिपाठ म्हणत वेगळा विक्रम रचला. आमदार प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्यामुळे इचलकरंजीत आज भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं. वारकरी संप्रदायाने सुद्धा या कार्यक्रमात सहभाग घेतला होता. वारकरी संप्रदायाला सरकारने दिंडीला 20,000 रुपये दिले होते, त्यामुळे त्यांनी यात सहभाग घेतला होता. आगामी काळात विठ्ठलाचा आशीर्वाद कष्टकऱ्यांच्या पाठीशी असल्याची प्रतिक्रिया प्रकाश आवाडे आणि राहुल आवाडे यांनी व्यक्त केली.
सारख्या औद्योगिक नगरीमध्ये राज्यात देशात अतिशय जोरात अशा पद्धतीची औद्योगिक वाढ व्हायला लागली आहे. त्याच्या बरोबरीनं अध्यात्म पाहिजे, संस्कार पाहिजे, धर्म पाहिजे आणि निर्व्यसनी समाज निर्मिती व्हायला पाहिजे. अतिशय निकोप राष्ट्रभक्ती सगळ्यांच्या मनामध्ये जोपासायला पाहिजे. राष्ट्रभक्ती वाढायची असेल तर धर्मनिष्ठा वाढायला पाहिजे, धर्मभक्ती वाढायला पाहिजे. यासाठी म्हणून लागून या पाया विनोईत तुला करा टाळी बोला मुखी राम हा मंत्र येऊन आम्ही सगळ्या आम जनतेला आवाहन केलं होतं, या हरिपाठामध्ये सहभागी व्हा. ह्याच्यामध्ये जात धर्म पंथ काहीही नाही. आणि विठू माऊली एकमेव देव असा आहे की त्या देवाला शिवाशिव नाही, स्त्री पुरुष नाही, धर्माची बंधनं नाहीत. देशातल्या सगळ्या जाती धर्माचे स्त्री पुरुष लोक साक्षात विठुरायाच्या गाभाऱ्यात जाऊन पदस्पर्श करून नमस्कार करून येतात.
42 मुसलमान कीर्तनकार आहेत.
असा हा एकमेव एकमेव विठुराया आहे, माऊली आहे की सगळ्यांना पोटात घेऊन त्यांच्या दुःख हरण करायसाठी सातत्यानं आशीर्वादाचा हात ठेवले. आज कीर्तनकारामध्ये 40-50 आज मुस्लिम कीर्तनकार आहेत. मुस्लिम समाजाच्या दिंड्या निघतात, सगळ्या जाती धर्माच्या दिंड्या निघतात, दलितांच्या दिंड्या निघतात. एक वेगळं धार्मिक, एक खऱ्या अर्थानं धर्म आहे, राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक म्हणजे विठुरायाची दिंडी आहे. आणि तो हरिपाठ आम्ही केला. इचलकरंजीच्या औद्योगिक प्रगतीला हरिनामाची साथ पाहिजे, अध्यात्माची साथ पाहिजे, राष्ट्रप्रेमाची साथ पाहिजे आणि राष्ट्रप्रेम द्विगुणित करायसाठी धर्माची साथ पाहिजे. म्हणून हा हरिपाठ आहे, त्यासाठी हा प्रयत्न आहे. सगळ्या बंधू भगिनींनी फार मोठ्या संख्येनं प्रतिसाद दिला. खूप महाराज असतील, आपापल्या परीने या क्षेत्रातल्या सगळ्यांनी योगदान दिलं. ही कल्पना आम्हाला विठ्ठलरावनी सुचवली. माझे मित्र वारकरी संप्रदायाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आम्ही या वारकरी दिंडींना सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे प्रतिदिंडी जो 20,000 रुपये द्यायचा निर्णय झाला प्रत्येक दिंडीला, त्यावेळी आम्ही सगळे तिथं होतो. तिथंही चर्चा झाली की हरिपाठ सुरू करूया महिलांचं.
महिलांनी टाळ हातात घ्यायचं की नाही याच्यावर सुद्धा मतभेद आहे, पण मतभेद देवाच्या ठाई काही नाहीत. सगळ्यांना समान न्याय या तत्वावर हा हरिपाठ झाला. अतिशय आनंदानं हा झाला. आणि संस्कार करायचं झालं तर त्या माऊलीलाच तयार करायला पाहिजे. त्या माऊली तयार झाली की सगळं कुटुंब संस्कारित होतं, सुसंस्कारित होतं, धार्मिक होतं. धन्यवाद.
इचलकरंजीमध्ये विठ्ठलाच्या चरणी हे पूर्ण गाव त्या ठिकाणी नतमस्तक होऊन आज वारीचा कार्यक्रम, हरिपाठचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. 10,000पेक्षा महिला टाळ घेऊन आज हरिपाठचा कार्यक्रम संपन्न झाला आणि आता इथं मोठी दिंडी आपण या ठिकाणी गावामध्ये संपन्न करतोय. 10,000पेक्षा जास्त महिला या ठिकाणी त्यांनी सहभाग दाखवला आहे. फार सुंदर आणि ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी इचलकरंजीमध्ये पार पडतोय.
खरं तर आपण राजकीय पदाधिकारी आहात आणि तुम्ही यामध्ये हरिपाठामध्ये तल्लीन झालेलं पाहायला मिळालं.
हो, विठ्ठलाच्या चरणी आणि स्मरणार्थ तल्लीन होणं हे आमचं भाग्य आहे. अतिशय आता भावनिक वातावरण, मला शब्दसुद्धा बोलता येत नाही, एवढा सुंदर कार्यक्रम हरिपाठचा त्या ठिकाणी झाला, ठेक्याचा कार्यक्रम झाला. फार सुंदर वातावरण या इचलकरंजीमध्ये तयार झालं.
Bureau report, SBN Marathi, Ichalkaranji.